बिना पायाचही वाजत पैंजन, बिना पायाचही वाज पैंजन.
मला माहितय त्या सटवीच वाजतय पैंजण, मला माहितय त्या सटवीच वाजतय पैंजण.
ए बेताला सूर कुठून आली तू इथं?
बेताला सुरुवर आली.
जणू काय ती आगनगाडीचा डबा वाजायला लागला, डबाक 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 डबाक.
कुणाचं पैंजण वाजतंय?
कुठलं पैंजण?
लय पैसे झाले तर काय की तरच पैंजण आणि वाजा लागले घुंगरून. छमा छमान करताय.
नाही अगं, नाही काय पण म्हणू नको ग.
एक चांगलाच बांधा की पायात.
अगं ती बैलाला गाईला असते चंगाळ.
आणि ही पण आपल्याला झोपलेला बैल आहे म्हणून बांधायची एक गळ्यात चांगाळ.
असं म्हणते होय.
तिच्या पायात छमछम पैंजण वाजतंय, त्याच्या गळ्यात छुमछुम घुंगरू चांगाळ वाजतंय.
हं.
कशी मजा मजा आहे ना.
<laughs>
कुठल्या शाळेत घातलं नाही हे करता? उठा ती काय तर काम बी बघा, सोडा ते ठेवा पैंजण बघताय. होय.